बकोरी देवराई वनराई प्रकल्पात छत्रपती जलाशयाचं काम प्रगतीपथावर असून 1 कोटी लिटर पाणी साठवणूक क्षमतेचा तलाव बांधण्याचा चंग वृक्षमित्र आणि माहिती सेवा समितीचे अध्यक्ष चंद्रकांत वारघडे यांनी बांधलाय. 2017 पासून बकोरी येथील सरकारी गायरान गट नंबर 160, केसनंद येथील वनजमीन गट नंबर 112 वरती वृक्षारोपण, जलसंधारण ही कामं सुरू आहेत. आज अखेर 50,000 झाडे लावून त्यांचे नियमित संगोपन चालू आहे. पाणी अडवा आणि पाणी जिरवा या धर्तीवर 2000 पेक्षा जास्त समांतर चर घेण्यात आल्यात. या डोंगरावर 25 लक्ष झाडे लावण्याचा मानस असल्याचं वारघडे यांनी सांगितलं असून त्यांच्या हयातीत 1 कोटी झाडं लावणार असल्याचं वारघडे यांनी सांगितलंय. तसेच परिसरात 100 कोटी साठवणूक तलाव करणार असल्याचा संकल्प वारघडे यांनी केला असून त्यापैकी यावर्षी बकोरी देवराई वनराई प्रकल्पात 1 कोटी साठवण क्षमता असलेला तलाव करण्याचं काम चालू आहे. रात्रंदिवस रखरखत्या भर उन्हामध्ये युद्ध पातळीवर काम सुरू असून वारघडे स्वतः 35 डिग्री तापमानामध्ये दिवसभर उन्हात थांबून काम करून घेत आहेत. कामासाठी पैसे संपले परंतु वारघडे थांबले नाहीत. त्यांनी घरातील सोने गहाण ठेवून पैशांची व्यवस्था केली आहे. अशा प्रकारे खऱ्या अर्थाने समाजासाठी काम करणारा एखादाच चंद्रकांत वारघडेसारखा अवलिया असतो. त्या ठिकाणी तलावातील जो दगड मुरुम निघत आहे त्याच्या माध्यमातून गायरान क्षेत्रातून 3 किलोमीटर रस्ता तयार केला असून या पुढील काळात वृक्षारोपण करण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना त्या रस्त्याचा फायदा होणार आहे. सदर तलावाच्या माध्यमातून पुढील शेकडो वर्ष पशुपक्ष्यांना पाणी, झाडांना पाणी, स्थानिक शेतकऱ्यांना पाणी अशा प्रकारे फायदा होणार असल्याचं प्रतिपादन वारघडे यांनी केलं असून या कामासाठी दानशूर व्यक्तींनी मदत करण्याचं आवाहन वारघडे यांनी केलं असून त्यांच्या या डोंगरा एवढ्या कामाचं सर्व स्तरातून आश्चर्य व कौतुक करण्यात येत आहे.
नमस्कार, मी चंद्रकांत वारघडे. या ठिकाणी आपण या बकोरी देवराई वनराई प्रकल्पात आहोत. या ठिकाणी 2017पासून आपण या ठिकाणी झाडं लावायला सुरुवात केली. आजपर्यंत या ठिकाणी आपण 50,000 झाडं लावली आहेत आणि खऱ्या अर्थानं माहिती सेवा समिती असेल, दादा बाबाजी वारघडे प्रतिष्ठान असेल व इतर सहयोगी संस्थांच्या माध्यमातून आपण आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये 1 कोटी झाडं लावायची आहेत आणि खऱ्या अर्थाने या बकोरीच्या डोंगरावरती आपल्याला 25 लक्ष झाडं लावायची आहेत. त्यासाठी पाण्याची खूप कमतरता भासत होती. लाखो रुपयाचं पाणी दरवर्षी विकत घ्यावं लागत होतं आणि खऱ्या अर्थाने एक स्वप्न होतं की आपण या ठिकाणी 1 कोटी लिटर क्षमतेचा तलाव बांधायचा आहे. आणि खऱ्या अर्थानं आता हे तलाव आपण पाहतोय, हे तलाव या ठिकाणी पूर्णत्वास जाताना दिसत आहे. आणि ते तलाव बांधत असताना जे रॉ मटेरियल निघालं होतं, त्यामध्ये डबर असेल, मुरुम असेल, त्या ठिकाणी आपण त्या रॉ मटेरियलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी वनराईला लागून गायरान क्षेत्रातून 2-3 किलोमीटर रस्ता तयार केला आहे, जेणेकरून त्या रस्त्याचा इथून पुढच्या काळामध्ये बाजूला असलेल्या शेतकऱ्यांना पण फायदा होईल आणि खऱ्या अर्थानं आपल्याला वनराईमध्ये झाडं लावण्यासाठी, झाडं वाहून नेण्यासाठी त्या रस्त्याचा उपयोग होणार आहे. आणि अशा प्रकारचा पुढील काळामध्ये 200-300 वर्ष या ठिकाणी या तलावाचा आणि या रस्त्याचा वापर या ठिकाणी शेतकऱ्यांना होणार आहे, त्याचप्रमाणे पशुपक्ष्यांना होणार आहे, झाडांना होणार आहे. अशा प्रकारचं काम आपण या ठिकाणी करत आहोत. खऱ्या अर्थाने या कामाला गरज आहे मदतीची. सर्वांनी या कामासाठी आपले खारीचा वाटा उचलावा व मदत करावी अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.
ज्ञानेश्वर पाटेकर, प्रतिनिधी, star maharashtra news, Pune.